येलो मोझॅक म्हणजेच पिवळ्या व्हायरसमुळे सोयाबीन पिकाची लागवड करावी की नाही असा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनात उद्भवतो. कारण पेरणी झाल्यानंतर येलो मोझॅक आणि म्हणजेच पिवळ्या व्हायरसचा मोठ्या प्रमाणात सोयाबीन पिकावर अटॅक होतो आणि उत्पादन खूप कमी प्रमाणात येतं आणि शिवाय जो खर्च असतो तो खर्च हा मोठ्या प्रमाणात येतो आणि सोबतच मार्केटला चांगल्या प्रकारे यशस्वीरित्या मार्केटला भाव मिळत नाही. त्याच्याकरता शेतकऱ्यांना सोयाबीन लागवड ही नकोशी वाटू लागली. तर मित्रांनो, अशा कोणत्या व्हरायटीची आपण निवड केली पाहिजे जेणेकरून त्याच्यावर येलो मोझॅक म्हणजेच पिवळा व्हायरस किंवा करपा, मुडकूज, तंबेरा या रोगाचा प्रसार होणार नाही आणि आपला जो काही फवारणीचा खर्च असतो तो वाढणार नाही. अगदी कमी खर्चात चांगल्या प्रकारे रेकॉर्ड ब्रेक उत्पादन येईल, उत्पादनात घट होणार नाही आणि मार्केटला चांगल्या प्रकारे भाव देखील मिळेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असणार तर अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हो, जर तुम्हाला कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचं असेल तर प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये प्रत्येक पिकाची माहिती सविस्तर स्वरूपात दिलेली आहे. कमी खर्चात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन सोयाबीन पिकापासून घ्यायचं कसं ते अमृत पॅटर्नमध्ये सविस्तरपणे तुम्हाला नियोजन मिळेल. इन्स्टा असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, तुम्ही अमृत पॅटर्न सर्च करून रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलेल्या सोयाबीन पिकाचे फीडबॅक म्हणजेच जे काही फीडबॅक आहे ते तुम्ही शेतकऱ्यांचे बघू शकता. चला तर मग अमृत पॅटर्न ॲप नक्कीच फॉलो करा. बघूया आपण 2025साठी अशी कोणती टॉप व्हरायटी आहे ती आपल्याला कमी कालावधीत कमी खर्चात चांगल्या प्रकारे उत्पादन देऊन जाईल आणि त्याच्यावर रोग देखील येणार नाही. तर मित्रांनो, यंदा खरीप हंगामात सोयाबीनच्या शेतीतून भरघोस नफा मिळण्याची संधी आहे आणि त्यासाठी योग्य वाणाची निवड करणे ही यशस्वी शेतीची पहिली पायरी आहे. अनेक वर्षाच्या संशोधनानंतर तयार केलेले JS 23023 हे सोयाबीन एक अद्ययावत वाण आहे. शेतकऱ्यांसाठी वरदान ठरू शकते, कारण या वाणाची अनेक वैशिष्ट्ये आणि फायदे आहेत जे पारंपरिक वाणापेक्षा वेगळे आणि अधिक उत्पादनक्षम बनवतात. तर मित्रांनो, याचे चांगल्या प्रकारचे फायदे म्हणजेच JS 2303 हे वाण केवळ 90 दिवसात तयार होणारे असून म्हणजे खूप कमी कालावधीत 90 दिवसात हे वाण काढणीला येतं. यामधून एका हेक्टरला सरासरी 2167 किलो उत्पादन मिळते. ही उत्पादकता पारंपरिक वाणापेक्षा सुमारे 27% अधिक आहे. तर त्यामुळे कमी कालावधीत कमी उत्पादन खर्च आणि कमी कीटकनाशकांच्या वापरात अधिक उत्पादन मिळण्याची संधी या वाणामुळे शेतकऱ्यांना प्राप्त होते. तसेच मित्रांनो, या वाणाचे आणखी एक खास वैशिष्ट्य म्हणजे त्याची रोगप्रतिकारशक्ती म्हणजे JS 2303 या वाणाला चारकोल रॉट तसंच शिवाय अँथ्रोनोज, रायझोक्टोनिया, एरियल ब्लाईट आणि पिवळा मोझॅक म्हणजेच पिवळा मोझॅक व्हायरस यासारख्या रोगांपासून मध्यम स्तराची प्रतिकारशक्ती आहे. त्यामुळे उत्पादनात घट मोठ्या प्रमाणात आपल्याला टाळता येते. शिवाय यामुळे रासायनिक फवारण्या म्हणजेच आपल्याला कमी कराव्या लागतात, कारण ज्या ठिकाणी रोग कमी प्रादुर्भाव असला त्या ठिकाणी फवारणीचा खर्च खूप कमी होतो, म्हणजे खर्चही आपला वाचतो. आणि फिजिकल लक्षणांच्या दृष्टीने पाहिले असता या वाणांमध्ये म्हणजे निसरड्या बैंगनी रंगाची फुलं येतात. तसंच ज्या शेंगा असतात त्याच्यावर केस नसतात, जे इतर वाणांपेक्षा वेगळेपण दर्शवतात. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात पिकांची निगराणी करतानाही त्याचे वाण सहज म्हणजे चांगल्या प्रकारे ओळखता येतं. चांगल्या प्रकारचं वाण आहे. तसंच JS 2303 या वाणाची शेती करताना जमीन मोकळी, सुपीक आणि पाण्याचा निचरा होणारी असणे आवश्यक आहे. बियाणे पेरणी आधी खोल नांगरटी करून आपण कशा पद्धतीने उपाय नियोजन केलं पाहिजे हे तुम्ही अमृत पॅटर्न फॉलो करून बघू शकता. अमृत पॅटर्न पद्धतीने तयार केलेलं जे काही शेणखत असेल, प्रक्रिया केलेलं ते शेणखत तुम्ही टाकू शकता, म्हणजे तुमच्या उत्पादनात चांगल्या प्रकारे वाढ होईल. तसेच मातीची सुपीकता टिकवण्यासाठी म्हणजे आपल्याला शेणखत टाकणं गरजेचं असतं. उत्पादन वाढवण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे अमृत पॅटर्न पद्धतीने नियोजन करणं खूप आवश्यक आहे. तर मित्रांनो, या वाणासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे म्हणजेच जमिनीचे म्हणजे नियोजन करायचं आहे, चांगल्या प्रकारे जमीन निवडायची आहे आणि आपल्याला शक्यतोवर याची लागवड मशीनच्या साहाय्याने किंवा हाताने टोकणीचा वापर करून आपण याची लागवड करू शकतो. आणि जे काही अंतर आहे सोयाबीन पिकाचं ते अमृत पॅटर्न पद्धतीने तुम्ही फॉलो करू शकता, नियोजन करू शकता. चांगल्या प्रकारचं वाण आहे, नक्कीच निवड करा आणि चांगल्या प्रकारे उत्पादन घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.